मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आपल्या कमेंट बॉक्समधील पुढील व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ज्यामधून मी तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला देखील तुमच्या अशाच कायदेशीर प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून घ्यावयाची असतील तर याच व्हिडिओखाली कमेंट करून विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरे पुढील प्रश्नोत्तरे सिरीजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दिली जातील. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल Law Treasure मध्ये. पहिला प्रश्न आहे की फसवणुकीने हक्क सोडपत्र करून घेतलेले आहे, आता काय करावे? बघा, हा एक प्रश्न किंवा ही एक शंका घेऊन अलीकडे अनेक लोक किंबहुना अनेक स्त्रिया आमच्याकडे येतात की खूप पूर्वी आम्हाला फसवून वगैरे हक्कसोडपत्र करून घेतलेले आहे, परंतु आम्हाला माहेरच्या प्रॉपर्टीमध्ये देखील हिस्सा हवा आहे, मग आता काय करायचे? माझे एक स्पष्ट मत हे आहे की ज्यांनी खरोखरच हक्कसोडपत्र करून दिलेले आहे परंतु दोन हजार पाच साली आलेल्या हिंदू वारसा कायद्यामधील दुरुस्तीचा फायदा घेण्यासाठी आणि कायद्याने प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मिळत आहे म्हणून असे करून दिलेले हक्कसोडपत्र रद्द करून घेऊ नका. परंतु ज्यांना खरोखरच फसवून वगैरे हक्कसोडपत्र करून घेतलेले आहे त्यांच्यासाठी हा कायदा नक्कीच आहे. एखादे हक्कसोडपत्र आव्हानित करत असताना तुम्हाला कायद्यामधील दोन रेमेडी मागणे आवश्यक असते. पहिले म्हणजे अर्थातच झालेले हक्कसोडपत्र रद्द करून मागणे आणि दुसरे म्हणजे त्या हक्कसोडपत्रान्वये जो फेरफार झालेला आहे तो रद्द करून घेणे. या दोन्ही कायदेशीर कारवाया तुम्हाला दोन वेगवेगळ्या ठिकाणी कराव्या लागतात. प्रथमतः आपणास फसवणुकीने करून घेतलेले हक्कसोडपत्र रद्द करून घेण्यासाठी दिवाणी न्यायालयामध्ये एक दिवाणी दावा दाखल करावा लागेल की ज्यामध्ये तुमची फसवणूक कशी झाली आहे हे सांगत तुम्हाला झालेले हक्कसोडपत्र कोर्टातर्फे रद्द करून मिळावे अशी विनंती करावी लागेल. त्यानंतर कोर्ट प्रतिवादीस म्हणजे ज्या व्यक्तीने हक्कसोडपत्र करून घेतलेले आहे त्यास त्या दाव्याचे समन्स काढून वादीच्या दाव्यास म्हणणे देण्यासाठी बोलावणे केले जाते. प्रतिवादीचे दाव्यास म्हणणे आले की कोर्ट वादीचा दावा आणि त्या प्रतिवादीची कैफियत पाहून मुद्दे काढतात आणि मग वादीने किंवा प्रतिवादीने की ज्यांच्यावर तो मुद्दा सिद्ध करण्याची जबाबदारी ठेवलेली आहे त्यांनी पुरावे आणि साक्षीदार वगैरे देऊन ते मुद्दे सिद्ध करायचे असतात. म्हणजेच तुम्हाला फसवणूक कशा पद्धतीने केली गेली याबाबत तुम्ही पुरावे आणि साक्षीदार दिले आणि कोर्टामध्ये झालेल्या फसवणुकीबाबत सिद्ध करू शकलात की को ते फसवणुकीने करून घेतलेले हक्कसोडपत्र रद्द करून देतील. तुम्हाला या दाव्यामध्ये एक मनाईसाठीचा अर्ज देखील द्यावा लागतो की ज्या व्यक्तीने खोट्या पद्धतीने हक्कसोडपत्र करून घेतलेले आहे त्याने त्याच्या एकट्याच्या नावच्या नोंदीचा गैरफायदा घेऊन ती प्रॉपर्टी अन्य कोणाला विक्री वगैरे करू नये. कारण जर एखाद्या व्यक्तीने एकट्याचेच नाव प्रॉपर्टीला असेल आणि तुम्ही त्या प्रॉपर्टीबाबत कोर्टामध्ये काही लिटिगेशन निर्माण करत असाल तर अशा परिस्थितीमध्ये ज्या व्यक्तीचे नाव त्या प्रॉपर्टीला आहे त्या व्यक्तीने ती प्रॉपर्टी विक्री करण्याची शक्यता नाकारता येत नाही.
फसवणुकीने करून घेतलेले हक्कसोडपत्र कसे रद्द करून घ्यावे याबाबत चॅनेलवर अगोदरच सविस्तर असा व्हिडिओ उपलब्ध आहे. त्याची लिंक वर आय बटनवर दिलेली आहे. जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. या दाव्यासोबतच तुम्हाला हक्कसोड पत्रान्वये झालेल्या फेरफारवर देखील हरकत घ्यावी लागते, कारण या फेरफारने तुमचे नाव सातबारा उतार्यावरून कमी झालेले असते. फेरफार कोणताही असो, तो रद्द करून घेण्यासाठी आपणास महाराष्ट्र जमीन महसूल संहितेचे कलम दोनशे सत्तेचाळीस अन्वये एक अपील प्रांत साहेब यांच्यासमोर दाखल करावे लागते. एखाद्या फेरफारवर अपील कसे दाखल करायचे आणि त्या अपिलाची सविस्तर प्रक्रिया कशी चालते याबाबतचा सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ चॅनेलवर उपलब्ध आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. फेरफारवरील अपिलाच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. ते अपील दाखल करण्यास तुम्हाला जर उशीर झालेला असेल, म्हणजेच एखादे आर टी एस अपील दाखल करण्यास कायद्याने साठ दिवसांची मुदत या कायद्याच्या कलम दोनशे पन्नास अन्वये दिली गेली आहे. त्यामुळे जर त्यापेक्षा जास्तीचा विलंब तुम्हाला अपील दाखल करण्यास झालेला असेल तर त्या अपिलासोबत तसा विलंब माफीसाठीचा एक अर्ज देणे देखील कायद्याने आवश्यक राहतो. आणि अगोदर विलंब माफी अर्ज आणि त्यानंतर आर टी एस अपील मंजूर झाले तर आणि तरच तो फेरफार रद्द होऊ शकतो. आणि अशा प्रकारे फसवणुकीने करून घेतलेले हक्क सोडपत्र तसेच त्याद्वारे बनलेला फेरफार आपणास आव्हानित करून रद्द करून घ्यावे लागते. पुढचा प्रश्न आहे की चार गुंठे जमीन खरेदी करताना सात जणांचा सामायिक सातबारा तयार होत आहे, त्यामुळे भविष्यात काही अडचण निर्माण होईल का? बघा, हा प्रश्न जे खरेदीदार गुंठेवारीमध्ये तसेच सामायिकामधील खरेदी घेत आहेत त्यांना पडणे साहजिक आहे. कारण अनेक वेळा असेही होते की आपले बजेट असते एक गुंठा किंवा दोन गुंठे जमीन खरेदी करण्याचे, परंतु गुंठेवारी कायदा लागू झाल्यामुळे आणि सध्या परिस्थितीत तो कायदा अस्तित्वात असल्याने किमान प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्र खरेदी आणि विक्री करता येत नाही. मग यासाठी खरेदी देणार आणि घेणार यांनी एक युक्ती केली की सामायिक खरेदी करावी. सामायिकात खरेदी म्हणजे यामध्ये एकपेक्षा जास्त खरेदीदार एकत्र येतात आणि गुंठेवारीमधील प्लॉट किंवा भूखंड खरेदी करतात, जेणेकरून गुंठेवारी कायदा देखील मोडला जात नाही, तसेच खरेदीदाराला त्याच्या बजेटनुसार प्रॉपर्टी खरेदी देखील घेता येते. परंतु अशी सामायिकात प्रॉपर्टी खरेदी करण्यास अडचण जरी येत नसेल तरी देखील प्रॉपर्टी खरेदी केल्यानंतर खऱ्या अडचणींचा सामना आपणास निश्चितच करावा लागतो. त्यामधील सर्वात मोठी अडचण म्हणजे सर्वांची संमती. बघा, ज्यावेळेस आपण एखादा प्लॉट खरेदी घेत असतो त्यावेळेस निश्चितच त्यावर आपणास वित्तीय संस्थेकडून कर्ज वगैरे घेऊन घर बांधायचे असते. मग असे कर्ज वगैरे घेताना किंवा घराच्या बांधकामासंबंधाने शासकीय परवानगी मिळवण्यासाठी सर्व सहहिस्सेदारांच्या सह्या आणि संमत्या आवश्यक असतात. अशातच त्यापैकी एखादा खरेदीदार अन्य ठिकाणी राहण्यास असेल तर अशी संमती मिळवणे कठीण होऊन जाते आणि आपली पूर्वनियोजित कामे लांबणीवर पडतात. दुसरा अडचणीचा मुद्दा म्हणजे अशा सामायिकामधील खरेदी दस्तामध्ये संपूर्ण गटाच्या किंवा संपूर्ण प्लॉटच्या चतुसीमा म्हणजेच बाउंड्रीज लिहिलेल्या असतात. प्रत्येक खरेदीदाराच्या प्लॉटच्या चतुसीमा क्वचितच दस्तामध्ये लिहिलेल्या असतात आणि जागेवर म्हणजेच त्या प्लॉटवर जमीन मालकाने परस्पर संमतीने प्रत्येकाला स्वतंत्र असा कब्जा दिलेला असतो.
परंतु या कब्जाला कोणतेही कायदेशीर असे वलय नसते. त्यामुळे आपल्या प्लॉटला वेगळ्या अशा चतुसीमा नसल्याने भविष्यात त्याबाबत वाद निर्माण होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. या आणि अशाच अनेक अडचणी असतात की ज्यामुळे सामायिकामध्ये गुंठेवारीमधील प्लॉट घेणे टाळणे हा एक चांगला पर्याय आहे. पुढचा प्रश्न आहे की कुळ कायदा कलम बत्तीस ग अन्वये मिळालेल्या जमिनीमध्ये मुलींना वारसा हक्क असतो. बघा, या प्रश्नाचे उत्तर घेत असताना आपणास दोन परिस्थितींबाबत विचार करावा लागेल. पहिली परिस्थिती म्हणजे बत्तीस ग अन्वये खरेदी करण्यासाठी जे पैसे भरले गेले ते स्वकष्टार्जित प्रॉपर्टीमधून आले का, आणि दुसरी परिस्थिती त्याच्या विपरीत म्हणजेच वडिलोपार्जित प्रॉपर्टीमधून ते पैसे आले का. समजा बत्तीस ग च्या आदेशान्वये जमीन खरेदीची भरलेली रक्कम ही स्वकष्टार्जित मिळकतीमधून भरलेली असेल तर त्यामध्ये देखील दोन परिस्थिती आणखीन आपणास पाहावयास मिळतात. त्यातील पहिली परिस्थिती म्हणजे ज्या व्यक्तीने ती प्रॉपर्टी बत्तीस ग अन्वये खरेदी केलेली आहे त्या व्यक्तीने त्याच्या जीवन कालावधीमध्ये ती प्रॉपर्टी कोणत्याही व्यक्तीस कोणत्याही हस्तांतरणाच्या व्यवहाराने हस्तांतरित केलेली असेल तर त्या प्रॉपर्टीमध्ये त्या व्यक्तीच्या मुलीला अथवा मुलांना कोणताही अधिकार प्राप्त होणार नाही. परंतु त्या व्यक्तीने कोणत्याही प्रकारे त्याच्या जीवन कालावधीमध्ये कोणालाही असे हस्तांतरण केलेले नसेल तर मात्र त्या व्यक्तीच्या मुलाला आणि मुलीला त्या प्रॉपर्टीमध्ये समान हिस्सा प्राप्त होईल. आता दुसरी परिस्थिती पाहिली तर समजून चालूयात की बत्तीस ग अन्वये खरेदीची रक्कम भरण्यासाठीचे पैसे वडिलोपार्जित प्रॉपर्टीमधून आलेल्या उत्पन्नातून किंवा वडिलोपार्जित प्रॉपर्टीची विक्री करून आलेल्या पैशामधून भरलेले असेल तर मात्र त्या प्रॉपर्टीमध्ये सर्व सहहिस्सेदारांना किंबहुना मुलांना आणि मुलींना कायद्याने अधिकार मिळतो. म्हणजेच थोडक्यात पाहिले तर बत्तीस ग अन्वये खरेदी केलेल्या प्रॉपर्टीमध्ये मुलींना हिस्सा मिळतो किंवा नाही मिळत ही बाब बत्तीस ग साठी भरलेल्या पैशाच्या स्वरूपावर ठरवली जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या आणि कायदेशीर प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.